निसर्गाचा कोप, शेतकरी चिंतेत, अधिकारी मात्र आपल्याच मस्तीत. पेण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास हा निसर्गाने हिसकावून नेला. मागील पावसाने अवकाळी पाऊस झाला त्यावेळी शेतकऱ्याचं नुकसान झालं. पुराचा फटका बसला त्यावेळीही शेतकऱ्याचे नुकसान झालं. आता भात शेती ही पीक शेतकरी घेणार, त्याला त्याही पिकाला निसर्गाचा कोप म्हणायचं की काय, शेतकरी मोठ्या चिंतेत आहे. हवालदिल झालेला आहे, परंतु याकडे अधिकाऱ्यांना मात्र पाहायला वेळ नाही. शेतकरी बोलून सुद्धा अधिकारी येत नाही. अधिकारी मात्र तुपाशी, शेतकरी मात्र उपाशी, अशी परिस्थिती या शेतकऱ्यांची झालेली आहे. या बळीराजात शेतकऱ्याला कोणी वाली आहे की नाही? राज्यकर्ते ना प्रशासन अधिकारींना मिळाले नुकसान भरपाई. शेतकऱ्याची व्यथा कोणाला सांगायची आणि कोणी ऐकायची अशी परिस्थिती आज रोजी निर्माण झाली आहे. वाशी खारेपाट विभागामध्ये संपूर्ण शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ना कोणी लोकप्रतिनिधी लक्ष द्यायला तयार आहे, ना कोणी अधिकारी याकडे लक्ष द्यायला तयार आहे. शेतकऱ्यांनी बघायचं कुणाकडे? आज ही परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. संपूर्ण शेतीचे नुकसान होताना शेतकरी आपल्या डोळ्यांनी पाहतो आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई मिळवून द्यावी, अन्यथा हा शेतकरी मोठ्या संकटात सापडणार आहे. आज मराठवाड्याची परिस्थिती पाहता शेतकऱ्याची काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, तसेच परिस्थिती आज कोकण भागातील शेतकऱ्यांची झालेली आहे. याकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी लक्ष देऊन शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा असे शेतकरी सांगतात.
आज ही परिस्थिती शेतीची झालेली आहे.
हे बघा काय अवस्था आहे बघा. हे बघा, पूर्ण वास मारतोय, पाणी काढायला तर हे करतोय, जागा हे केलेत. मी काकांना बोलवलं हाताशी मदतीला, त्यांना बोलून त्यांच्याशी हे करून संपूर्ण आम्ही आता वाली घेऊन पाणी मोकळं करण्याचा हे करतोय की पाणी निघतच नाही आहे.
परत पाऊस झाला तर मग परत परिस्थिती
पूर्ण पाऊस झाला तर काहीच नाही. आता आलेलं हे गेल्यातच जमा आहे, हे गेल्यातच जमा आहे. कुजलं आहे, हे काय पूर्ण कुजलं आहे बघा, हे बघा पूर्ण कुजलं आहे, काही नाही याच्यात नाही हे करणार, पूर्ण कुजलेलं आणि संपूर्ण परिस्थिती आहे. आणि तिथे नाही आमदार आला, नाही खासदार बघायला आले, नाही कुठं काय हे केलं, नाही कोणी काय हे करून दिलं, काहीच नाही. एक बैरम कोटकच्या नंदकुमार बालाजी पाटील यांनी पण व्हॉट्सअपला मेसेज हे केलेला आहे, टाकलेला आहे, पण त्याची कोणी दखल घेतलेली नाही आहे.
Maharashtra Police News 24साठी उपसंपादक संजय गायकवाड.